नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर कालपासूनच आपल्या राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन हे सुरू झालेलं आहे आणि या अर्थसंकल्पीय अधिवेशनामधून सर्व शेतकरी बांधवांना अनेक आशा लागलेल्या आहेत. त्यामध्ये पहिली मुख्य आशा म्हणजे कापूस आणि सोयाबीनचं जे अनुदान आहे जे की मंजूर केलेलं आहे सरकारने, परंतु अद्याप मात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेलं नाही. तर मग खरोखर या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांच्या कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाबद्दल चर्चा करण्यात येईल का, किंवा कापूस आणि सोयाबीनचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याच्या आधी दिले जातील का, हे सविस्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. तर शेतकरी मित्रांनो, आता अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालेलं आहे आणि कापूस आणि सोयाबीनचं जे काही अनुदान आहे मागील वर्षी आपल्याला त्याचा लाभ भेटलेला आहे, परंतु बऱ्याच शेतकरी बांधव आहेत म्हणजे 2023 मध्ये मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालं होतं, मुख्य कापूस आणि सोयाबीनचं, तर त्याचं अनुदान जे आहे तर ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा देखील झालं होतं आणि 1 रुपयात Pik vima आपण काढत असतो. तर आता तर असं ऐकायला भेटतं की आपण ज्या ठिकाणी 1 रुपया भरून Pik vima काढत होतो त्या ठिकाणी 100 रुपये घ्या आणि Pik vima काढा असं बोललं जाते सोशल मीडियावरती, परंतु अद्याप मात्र त्यावरती कुठलाही निर्णय घेतलेला नाही. आणि जर हे 100 रुपये भरून जर Pik vima भरायची वेळ आली तर आपल्या शेतकरी बांधवांना काही परवडणार नाहीये. तर शेतकरी मित्रांनो, आपण 1 रुपया भरत असो किंवा 100 रुपये भरू, परंतु पुढे जाऊन यांचे जे काही घोटाळे निघताय, मंत्री असतील किंवा मध्यस्थी असतील, यांचे जे काही घोटाळे निघताय त्यामध्ये फक्त आणि फक्त शेतकरी बांधवच चिरडला जातोय, यांचा काही तोटा होत नाही, सरकारचा काही तोटा होत नाही, तोटा होतोय तो फक्त आणि फक्त शेतकरी बांधवांचाच होतोय. मित्रांनो, आता मागच्या वर्षी म्हणजे जे काही कापूस आणि सोयाबीनचं जे अनुदान भेटलेलं आहे 2023चं, तर ते शेतकरी बांधवांना भेटलेलं आहे. तेव्हा प्रत्येक हेक्टरी 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये शेतकऱ्यांना अनुदान भेटलेलं आहे आणि तेही हेक्टरी 10,000 रुपये 5,000 रुपये दिलं होतं अगोदर. परंतु या वर्षी जे काही कापूस आणि सोयाबीनचं अनुदान शेतकरी बांधवांना भेटणार आहे म्हणजे 2024 मध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती कापूस आणि सोयाबीन या मुख्य पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि हे नुकसान भरून काढण्यासाठी कापूस सोयाबीनचा Pik vima हा शेतकऱ्यांना दिला जातो, तर तो प्रत्येकी 10,000 रुपये हेक्टरी द्यावा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. आणि मित्रांनो, हा जो काही प्रत्येकी 10,000 रुपये हेक्टरी कापूस सोयाबीनचं अनुदान भेटणार आहे तर ते 3 हेक्टरच्या मर्यादेत, म्हणजे अगोदर 2 हेक्टरची मर्यादा होती तर आता 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट DBT द्वारे ते जमा व्हावं अशी शेतकरी बांधवांची अपेक्षा आहे. आणि महायुती सरकारने तसा आपल्याला शब्द दिलेला आहे, त्यामुळे महायुती सरकारला ते करावंच लागेल. आणि ज्या पद्धतीने कापूस सोयाबीनची विक्री झालेली आहे त्याचा जर आपण विचार केला, नाफेड असेल किंवा अन्य बाजार समित्या असतील, तर सरकारने जो भाव ठरवून दिलेला आहे त्यापेक्षा खूप कमी प्रमाणामध्ये म्हणजे 1000 ते 1100 रुपयांचा फरक आपल्या बाजार समित्यांमध्ये पडलेला आपल्याला पाहायला भेटत आहे. म्हणजे तेवढं शेतकरी बांधवांचं नुकसान होत आहे. त्यामुळे आता सरकारला शेतकरी बांधवांचं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जे आहे तर ते त्यांच्या खात्यामध्ये द्यावंच लागेल. आणि असं बोललं जातंय की पीक विमा कंपन्यांना सरकारकडून ही रक्कम वितरित होत नाही आणि त्यामुळे पीक विमा कंपन्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये Pik vima असेल किंवा नुकसान भरपाई असेल याची किंमत किंवा याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करत नाही. आणि दुसरीकडून जर पाहिलं तर Pik vima कंपन्यांचं म्हणजे सरकारचं असं म्हणणं आहे की Pik vima कंपन्यांकडे जो 2023मध्ये Pik vima वाटला गेला त्यामध्येच Pik vima कंपन्यांकडे जास्तीची रक्कम गेलेली आहे, त्यामुळे ती रक्कम कट करून मग शेतकरी बांधवांना Pik vima असेल किंवा नुकसान भरपाईची रक्कम ही सरकार हे बँकेला देणार आहे. त्यामुळे मित्रांनो, परंतु बँकांचं असं म्हणणं आहे की आम्हाला सरकारकडून रक्कम भेटत नाही आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आम्ही पैसे सोडत नाही. त्यामुळे आता खरं काय जे आहे ते बँका आणि सरकार या दोघांनाच माहीत आहे की नक्की खरी बातमी कोणती आहे. परंतु यामध्ये जो काही चिरडला जातोय तो फक्त आणि फक्त आमचा शेतकरी बांधवच जातोय. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जर मंजूर झालं तर ते हेक्टरी 10,000 रुपये असं भेटू शकतं आणि त्यामध्ये 3 हेक्टरची मर्यादाही असू शकते. म्हणजे एका शेतकऱ्याला जर 3 हेक्टर शेती असेल तर त्याला 30,000 रुपये अनुदान हे नक्कीच भेटेल. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.